नमस्कार मंडळी, तर आज लक्ष्मीपूजन, त्यामुळे आमची चालली होती लक्ष्मीपूजनाची तयारी. तर माझा आवाज थोडासा ब्लर येईल कारण खूप सारा फटाक्यांचा आवाज येत आहे. आणि लक्ष्मीपूजन म्हटलं की स्वतः तर थोडंफार आवरलं पाहिजेच. तर मी माझं स्वतःचं आवरत होते, आईंनी त्यांचं आवरलं होतं आणि त्या बाहेर दिवे लावत होत्या. तोपर्यंत म्हटलं चला आपण आवरून घ्यावं. दररोज तर काय आपण स्वतःसाठी आवरत नाही, पण असे काही सण असतात की त्या सणांना आपण आवरतो आणि आवरलंही पाहिजे, थो-, स्वतःकडे थोडंसं लक्ष दिलंही पाहिजे. आणि आईंचे दिवे लावून झाले की मग घरामध्ये पहिला दिवा विराजने लावला आणि त्यानंतर मग आम्ही सर्व दिवे लावून घेतले. तर लक्ष्मीपूजनामध्ये दिव्यांची खरंच आरास छान असेल तर पूजा खूप छान वाटते आणि कितीही पूजा भारी मांडली तरी दिव्यांची आरास असल्याशिवाय पूजाला शोभा येत नाही, त्यामुळे दिवे हे असतातच. आणि तुम्ही बघू शकता आम्ही अशी छान पूजा मांडलेली आहे. तर खरंच जागा खरं खूप कमी आहे, पण कमी जागेमध्ये चांगलं आणि छान सुंदर होईल असं काहीतरी करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि तो दरवर्षीच असतो आणि याही वर्षी तसाच प्रयत्न आहे. तर आम्ही देखील दिवे सर्व लावून घेतले. विराजचं एकच म्हणणं होतं, पटकन आरती झाली की मी फटाके वाजवणार आहे. त्याला माहीत आहे लक्ष्मीपूजन घरातील पूजा झाल्याशिवाय आपण काही फटाके वाजवू शकत नाही. तो वाजवतो इतर वेळी, पण कसं असतं लक्ष्मीपूजनाच्या वेळेस कसं आम्ही सर्वजण त्या दिवशी आम्ही फटाके वाजवतो आणि इतर वेळी कसं फक्त तोच वाजवतो. तर त्याच्यामुळे त्याचा उत्साह असतो की सगळ्यांसोबत आपल्याला आज वाजवायला भेटतील, त्यामुळे त्याची घाई होती की पटकन आपण आरती करूयात म्हणजे मला फटाके वाजवता येतील. तर मी आणि आईंनी छान अशी पूजा करून घेतली. खूप भारी वाटतं, वर्षातून येणारा पहिला सण असतो हा लक्ष्मीपूजन आणि तो खरंच जोरदार आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि आम्ही आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता आणि तो देखील नैवेद्य आम्ही दाखवला होता देवाला. आणि त्यानंतर मग छान अशी आरती करून घेतली. यामध्ये देखील आम्ही सर्वजण आरती करून घेतो, कारण प्रत्येकाला आरती करायचा मान दिला जातो आमच्या घरामध्ये आणि तो प्रत्येक वर्षी गौराई असो किंवा नवरात्र असो, लक्ष्मीपूजन असो, तर आम्ही सर्वजण आरती घेतो, आरती करतो. आणि आरती झाली की मग विराजची घाई असते फटाक्यांची. तर कशी आहे आमची ही छोटीशी पूजा ते मला नक्की सांगा. आणि खरंच खूप आवाज येतोय फटाक्यांचा, मला सुद्धा ते जाणवतंय, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला क्लिअर येणार नाही.
तर तुम्ही बघू शकता विराजने उचललेली आहे फटाक्यांची पिशवी आणि तो आला आहे बाहेर टेरेसवरती. तर आमच्या टेरेसला लागूनच आमचे घर आहे आणि त्यामुळे टेरेसवरती आम्हाला छान अशी रांगोळी काढता येते. दुपारीच आईंनी टेरेस धुतलं, कारण मी जरा काही कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळेस आईंनी छान असं टेरेस धुतलं आणि मग त्यावरतीच रांगोळी काढून घेतली. तर आम्ही दोघेही खरं तर एन्जॉय करत असतो आणि प्रत्येक वर्षी आमचं असंच असतं की वर्षातून येणारा सण आहे, सर्वांनी थोडे थोडे फटाके वाजवले पाहिजेत. खरंच प्रदूषण तर होतं, पण आम्ही काही जास्त ह्याच्यामध्ये फटाके आणत नाही, मोजकेच आणतो, कारण फटाक्यांचं प्रदूषणही होतं आणि आपण खरं तर वरती राहतो म्हटल्यावरती जास्त हेवी फटाके वाजवायला खरंच अलाउड नसणार आहे. त्यामुळे आम्ही काही जास्त आणत नाही. पाऊस, भूचक्र, चुटपुटी असले छोटे छोटे फटाके आणत असतो. आणि त्यानंतर मग असं घेतलेलं आहे तुळशीची छान अशी पूजा करून आणि त्यानंतर आमचं फोटो सेशन देखील झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही अशी रांगोळी काढलेली आहे आणि थोडीफार ती खराब देखील झालेली आहे जाता येता फोटो सेशन वगैरे करताना. आणि ह्याच छोट्याशा जागेमध्ये, छोट्याशाच घरामध्ये खूप चांगलं काय करता येईल याचीच आम्हाला अपेक्षा असते आणि आम्ही तसं करत असतो. सण प्रत्येक सण हे आम्ही इथेच सेलिब्रेट केलेले आहेत याच छोट्याशा घरामध्ये आणि खूप छान आनंदात उत्साहात ते पार पडलेले आहेत. आणि असं तुम्ही बघू शकता हे आहे आमचं असं छोटंसं घर, घराची एंट्री आणि ही मांडलेली आहे आम्ही घरामध्ये पूजा. तर कशी आहे आमची पूजा हे मला नक्की सांगा. आणि खरंच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहताय, बघितलाय तर त्यासाठी खरंच तुम्हा सर्वांना सर्वांचे धन्यवाद, कारण खूप भारी वाटतं सर्वजण व्हिडिओ पाहतात. मला कोण म्हणजे असे बरेचसे फ्रेंड आहेत की ते कॉल करून सांगतात की अर्पणा तुझे व्हिडिओ छान होते, मस्त होते, तर खूप भारी वाटतं. आणि त्यानंतर मग पूजन वगैरे झालं, फोटो झाले, फटाके झाले. आता म्हटलं चला मस्तपैकी जेवण करायचं. तर छान असा पुरणपोळीचा बेत होता, छान असं जेवण केलं आणि असं झालेलं आहे आमचं लक्ष्मीपूजन. तर नेक्स्ट इयरचं बघूयात लक्ष्मीपूजन कुठं होतंय ते. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ आणि आमचं लक्ष्मीपूजन ते मला नक्की सांगा. आणि चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर खरंच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.